नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी supervisor म्हणजेच मुख्य सेविका या पदासंदर्भात आपण महत्त्वपूर्ण तांत्रिक प्रश्नावरचं लेक्चर सिरीज पाहत आहोत. तांत्रिक प्रश्नामध्ये तुम्हाला एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या अंतर्गत जे काही कायदे आहेत ते त्या कायद्यावर प्रश्न विचारले जातील. त्यानंतर योजना असतील, योजनावर प्रश्न विचारले जातील. त्यानंतर पोषण अभियान असेल यावर सुद्धा प्रश्न विचारले जातील. त्यानंतर संगणक यावर प्रश्न विचारले जातील. आतापर्यंत आपण जे 12 लेक्चर अपलोड केलेत तर ते 12 लेक्चर कायदे, त्यानंतर योजना यावरचे आपण लेक्चर अपलोड केलेत. यापूर्वी आपण म्हणजे 12वं जे लेक्चर आहे ते 12वं लेक्चर आपण एकात्मिक बाल विकास सेवा योजना म्हणजेच इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम, त्याला ICDS असं सुद्धा आपण म्हणतो. ICDS या विभागाच्या अंतर्गत ही भरती प्रक्रिया आता राबवली जात आहे. ती योजना आपण डिटेल्समध्ये 25 मिनिटाचं लेक्चर त्या ठिकाणी अपलोड केलं, ते सुद्धा तुम्ही 12वं लेक्चर पहा. हे लेक्चर संपल्यानंतर तुमच्यासाठी एक होमवर्क असेल की तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून उत्तर देणं गरजेचं आहे. तर ICDS या विभागाच्या मार्फत किंवा ICDS या विभागाच्या अंतर्गत एकूण किती सेवाचा लाभ दिला जातो, किती सेवाचा लाभ दिला जातो, एकूण किती सेवा आहेत ते सेवा त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर कोणत्या सेवा आहेत 6चा टाईप करून सुद्धा तुम्हाला लिहायचं आहे. 1, 2, 3, 4 जे काय असतील सेवा, त्या एकूण जितक्या काही सेवा असतील तुम्ही लेक्चर जर पाहिला असेल तर 12वं त्यामध्ये आपण डिटेल्समध्ये पाहिलेलं आहे. तर ते जे काही सेवा असतील तर त्या सेवा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. सर्वांनी कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं, हे लेक्चर सर्वांना जर आवडत असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. आपण या लेक्चरचं लाईकचं टार्गेट आपण 100 ठेवूया. सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. तर आता आपण 13वा लेक्चर सुरुवात करूया. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. या ठिकाणी पहा, 13व्या लेक्चरमधला प्रश्न पहिला. आपण 13व्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत की एकात्मिक महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना या योजनेवर आतापर्यंत परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले होते आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात याचा आढावा घेऊन या ठिकाणी आपण हे क्वेश्चन सेट केलेला आहे. तर एकात्मिक महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना केव्हा सुरुवात करण्यात आली, तर याचं योग्य उत्तर मी तुम्हाला डायरेक्टली सांगणार आहे. 2 जुलै 2012ला ही योजना सुरुवात करण्यात आली. आता 2 जुलै 2012ला ही योजना सुरुवात करण्यात आली, पण या योजनेचं सुरुवातीला म्हणजे 2012ला ही योजना ज्यावेळेस सुरुवात झाली तर त्यावेळेस या योजनेचं हे नाव नव्हतं, नावामध्ये बदलसुद्धा करण्यात आला होता. यापूर्वीचं नाव काय होतं या संदर्भात सुद्धा आपण डिटेल्समध्ये चर्चा करूया. जसे जसे प्रश्न येतील तशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी त्याचं उत्तर मिळून जाईल. प्राथमिक महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना या योजनेची सुरुवात 2 जुलै 2012 रोजी करण्यात आली. 2 जुलै 2012 राष्ट्रीय विमा कंपनीच्या सहयोगाने राज्यामध्ये ही योजना राबवण्यात येते. म्हणजे राष्ट्रीय जे काही इन्शुरन्स कंपनी आहे ते इन्शुरन्स कंपनीच्या मदतीने ही योजना राबवण्यात येते. तर यामध्ये या योजनेच्या नावामध्ये बदल करण्यात आला. तर नावामध्ये बदल केव्हा करण्यात आला, तर 1 एप्रिल 2017 रोजी या योजनेच्या नावात बदल करण्यात आला. यापूर्वी या योजनेचं नाव होतं राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना. राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना हे तुम्हाला प्रश्न विचारले जात नाहीत, फक्त तुम्ही एवढं लक्षात ठेवा की महात्मा ज्योतिबा जन आरोग्य योजना जी आहे तर ती योजनेचं नावात बदल केव्हा करण्यात आला तर 1 एप्रिल 2017ला करण्यात आली आणि मुळात ही योजना सुरुवात केव्हा झाली तर 2 जुलै 2012 रोजी झाली. अशा प्रकारे या ठिकाणी 2 ते 3 प्रश्न तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जर अजूनपर्यंत तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी हे जर तुम्ही विजयपथ पब्लिकेशनचं पुस्तक घेतलं नसेल तर पुस्तक बाय करू शकता. पुस्तक बाय करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून ऑनलाईन पद्धतीनं घर बसल्या हे पुस्तक मागवू शकता किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्याही बुक स्टॉलवर जाऊन हे तुम्ही विजयपथ पब्लिकेशनचं अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी हे पुस्तक परचेस करू शकता. 80 मार्क्सची तुमची तयारी या पुस्तकाच्या माध्यमातून होणार, आपल्या लेक्चरच्या माध्यमातूनच होईलच, पण तुम्हाला डेली अभ्यास करण्यासाठी हे या ठिकाणी पुस्तक महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे तुम्ही हे पुस्तक बाय करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा दुसरा प्रश्न या ठिकाणी आपण डिस्कस करूया. एकात्मिक महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याकडे कोणती पात्रता असावी? म्हणजे काय तर एखादी योजना असेल तर ती योजना सुरुवात झाली, ती जी योजना आहे ती त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी एखाद्या लाभार्थ्याकडे किंवा एखाद्या व्यक्तीकडे कोणती पात्रता असणं गरजेचं असतं. तर ही योजना म्हणजे महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याकडे कोणती पात्रता असणं गरजेचं आहे? पिवळी शिधापत्रिका धारक असावं म्हणजे BPL असणं गरजेचं आहे का? त्यानंतर दारिद्र्य रेषेवरील केसरी शिधा पत्रिकाधारक आहे का? म्हणजे 1 लाख जर उत्पन्न असेल तर त्यांचं म्हणजे केसरी कार्ड म्हणजे APL card आहे पण त्यांचं उत्पन्न 1 लाखापर्यंत आहे. त्यानंतर बांधकाम कामगार मंडळाचे ओळखपत्र म्हणजे नोंदणीकृत बांधकाम कामगार असतील तर वरील सर्व बरोबर. तर याचं योग्य उत्तर असेल 4 नंबरचं. जर हे तिन्ही पर्याय जर त्यांच्याकडे असतील किंवा तिन्ही कॅटेगरीचे या ठिकाणी जे काही लाभार्थी असतील तर ते लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. जर तुम्ही BPL असाल तरी तुम्हाला या ठिकाणी या योजनेचा लाभ घेता येईल. त्यानंतर तुमचं APL card असेल तरी तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल, पण या ठिकाणी पहा जर तुमचं उत्पन्न 1 लाखापर्यंत वार्षिक असेल तरच. त्यानंतर नोंदणीकृत बांधकाम कामगार जर असाल तरी तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येतो. त्यानंतर तिसरा पॉईंट या ठिकाणी पहा, चौथा पॉईंट, शेतकरी आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यातील शुभ शिधापत्रिकाधारक म्हणजे पांढरे रेशन कार्ड जे आहे तर त्यासुद्धा योजनेचा लाभार्थी घेऊ शकतात. पण कोणते तर 14 जिल्हे आहेत जे आत्महत्याग्रस्त 14 जिल्हे आहेत तर त्या 14 जिल्ह्यातीलच या ठिकाणी पांढरे रेशन कार्ड धारण करणारे सुद्धा या ठिकाणी लाभार्थी या योजनेच्या अंतर्गत लाभ घेऊ शकतात. त्यानंतर तिसरा प्रश्न पहा, एकात्मिक महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेचे अंतर्गत प्रतिवर्षी प्रति कुटुंब किती विमा संरक्षण आहे? प्रतिवर्षी प्रत्येक वर्षाला प्रति कुटुंब एका कुटुंबासाठी हे विमा संरक्षण असते. जसं आयुष्यमान भारत योजनेची सुरुवात करण्यात आली आणि आयुष्यमान भारत योजनेची सुरुवात करण्यात आल्यानंतर जे काही प्रत्येकाला कार्ड देण्यात येते आणि प्रत्येक कुटुंबाला जे काही विमा संरक्षण आहे तर ते विमा संरक्षण तशाच प्रकारे महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेच्या अंतर्गतसुद्धा आहे. तर ते किती आहे? या ठिकाणी पहा पर्यायामध्ये 4 लाख, 5 लाख, 8 लाख, 2 लाख. तर याचं योग्य उत्तर असेल 5 लाख या ठिकाणी विमा संरक्षण असेल प्रतिवर्षी, म्हणजे प्रत्येक वर्षी एका कुटुंबाला 5 लाख रुपयापर्यंत या ठिकाणी विमा संरक्षण महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी दिले जाते. विमा संरक्षण प्रति कुटुंब 5 लाख रुपये, यापूर्वी 1.5 लाख रुपये होतं, हे सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी म्हणजे या उपचारासाठी 4 लाख रुपये या ठिकाणी तुम्हाला विमा संरक्षण आहे. यापूर्वी ही जी किंमत आहे ती 2.5 लाख रुपये होती. त्यानंतर चौथा प्रश्न या ठिकाणी पहा, एकात्मिक योजना किंवा प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेत समाविष्ट असलेले लाभार्थी एकूण किती वैद्यकीय उपचार आणि शस्त्रक्रियेसाठी पात्र असतील? मोस्ट IMP प्रश्न आहे, यावर 100% प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. जर ही योजना जर त्यांनी जर घेतली तर या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता एक पहा, एकात्मिक महात्मा फुले जनआरोग्य योजना असेल आणि प्रधानमंत्री जनआरोग्य योजना असेल, या दोन योजनेच्या माध्यमातून वैद्यकीय उपचारासाठी एकूण किती सेवा आहेत आणि शस्त्रक्रियेसाठी एकूण किती सेवा आहेत? तर या ठिकाणी पहा, डायरेक्ट मी तुम्हाला उत्तर सांगतोय. तर पहिल्या नंबरचा पर्याय बरोबर आहे, म्हणजे वैद्यकीय उपचार किती आहेत तर 1209 आणि 183 शस्त्रक्रिया आहेत. हे तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. वैद्यकीय उपचार आहेत 1209 जे की महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत, आणि शस्त्रक्रिया आहेत महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत 183 शस्त्रक्रिया केल्या जातात. त्यानंतर जन आरोग्य योजनेच्या अंतर्गतसुद्धा 183 शस्त्रक्रिया केल्या जातात. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला शस्त्रक्रिया आणि वैद्यकीय उपचार लक्षात असणं गरजेचं आहे. आता यामध्ये निवडक विशेष काही सेवा आहेत, ते एकूण 34 निवडक विशेष सेवा आहेत. त्यानंतर गंभीर उपचारसुद्धा आहेत, 996 गंभीर उपचारसुद्धा या ठिकाणी सेवा दिले जातात. या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारची जी संपूर्ण डिटेल्स माहिती आहे तर ती माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा, एकात्मिक महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आर्थिक लाभ पुरवणारी विमा कंपनी कोणती आहे? आता एखादी विमा कंपनी असेल म्हणजे जनआरोग्य योजना ही विमा स्वरूपाच्या माध्यमातून दिली जाते. म्हणजे जर एखाद्या वेळेस एखाद्या उपचाराच्या दरम्यान जर तुम्ही जर हॉस्पिटलमध्ये जाल तर त्या ठिकाणी जर आजारी झाला किंवा तशा प्रकारे जर तुम्ही जर ॲडमिट झाले तर तुम्हाला त्या ठिकाणी ती विमा कंपनी तुमचा जे काही बिल होईल ते बिल त्या ठिकाणी हॉस्पिटलला त्या ठिकाणी प्रोव्हाइड करते. म्हणजे विमा कंपनीच्या माध्यमातून तुमचं बिल त्या ठिकाणी त्या डॉक्टरला किंवा त्या हॉस्पिटलला अदा केलं जातं. तर ती कंपनी कोणती आहे? HDFC life insurance आहे का? तर नाही. नॅशनल इन्शुरन्स कंपनी आहे का? आहे. म्हणजे पर्याय नंबर 2 या ठिकाणी बरोबर असेल. बाकीच्या तुम्ही जरी इन्शुरन्स कंपन्या असतील तरी या योजनेसाठी महाराष्ट्र सरकारने असेल तर या सरकारने किंवा महाराष्ट्र सरकार असेल किंवा केंद्र सरकारने असेल तर नॅशनल इन्शुरन्स कंपनी या कंपनीला या ठिकाणी टायअपसोबत यासोबतचा त्यांनी टायअप केला. त्यामुळे या ठिकाणी जे काही उपचार असतील तर ते उपचार संदर्भाचे जे काही निधी असेल किंवा जे काही आर्थिक भार असेल तो आर्थिक भार नॅशनल इन्शुरन्स कंपनी त्या हॉस्पिटलला पुरवले जाते. अशा प्रकारे या ठिकाणी महत्त्वपूर्ण हा एक प्रश्न बनतो. त्यानंतर सहावा प्रश्न, राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजनेला सुरुवात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सुरुवात झाली? आपण पाहिलं आहे महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना 2 जुलै 2012 रोजी सुरुवात झाली. 1 एप्रिल 2017 त्याचं नामांतर करण्यात आलं. त्यानंतर पिवळी रेशन कार्ड असेल म्हणजे BPL असेल किंवा APL असेल, 1 लाख रुपये जर त्यांचं उत्पन्न असेल, त्यानंतर बांधकाम कामगार नोंदणीकृत असतील, त्यानंतर शेतकरी आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यातील जर शुभ शिधापत्रिका धारक असतील तर ते पात्रता आहेत. अशा प्रकारे आपण महात्मा जनआरोग्य योजनेसंदर्भाची आपण डिटेल्समध्ये आपण चर्चा केलेली आहे. आता त्यानंतर राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना ही योजना कोणती आहे, या योजनेचा उद्देश काय आहे आपण समजून घेऊया. तर एकूण कोणत्या जिल्ह्यामध्ये म्हणजे सुरुवातीला एकूण 8 जिल्ह्यामध्ये सुरुवात करण्यात आली. राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना सुरुवातीला 8 जिल्ह्यात सुरू करण्यात आली, त्यापैकी खालीलपैकी कोणता जिल्हा होता अशा प्रकारचा या ठिकाणी प्रश्न विचारला आहे. नागपूर, कोल्हापूर, लातूर, बीड. तर याचं योग्य उत्तर असेल सुरुवातीला जे 8 जिल्हे होते तर त्यामध्ये मुंबई हा सुद्धा एक जिल्हा आहे. मुंबई या जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी ही सुविधा करण्यात आली. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता एकूण 8 जिल्हे कोणते आहेत तर या ठिकाणी पहा, एकूण 8 जिल्हे आहेत. तर 8 जिल्हे कोणते, तर पहिला जिल्हा या ठिकाणी पहा मुंबई उपनगर, त्यानंतर मुंबई, त्यानंतर अमरावती, त्यानंतर नांदेड, त्यानंतर धुळे, त्यानंतर सोलापूर, रायगड आणि गडचिरोली या सर्व जिल्ह्यामध्ये सुरुवातीला ही योजना सुरुवात करण्यात आली. काँग्रेसच्या काळामध्ये ही योजना सुरुवात करण्यात आली. त्या योजनेचं 2017ला नामांतर करून महात्मा फुले जनआरोग्य योजना ही सुरुवात करण्यात आली. त्यानंतर शुभारंभ केव्हा करण्यात आला, तर या योजनेचा शुभारंभ केव्हा झाला, तर नागपूर या ठिकाणी करण्यात आला. श्रीमती सोनिया गांधी यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. अशा प्रकारे राजीव गांधी या योजनेवर आपण डिटेल्समध्ये प्रश्न पाहिले आहेत. हे दोन्ही योजना महत्त्वपूर्ण आहेत, एखादा प्रश्न येऊ शकतो, त्यासाठी आपण हे लेक्चर तयार केलेलं आहे. अशाच प्रकारे आपण आता सर्व लेक्चर आपल्या चॅनलच्या माध्यमातून डेली अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की आपण अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच लवकरच लॉन्च करणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला एकात्मिक बालविकास सेवा योजना, त्यानंतर कायदे, त्यानंतर पोषण अभियान आणि संगणक याविषयी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं परीक्षेची या ठिकाणी प्रॅक्टिस करता येणार आहे. हा तुमचा प्रश्नसंच ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये असेल, म्हणजे जसं तुमची परीक्षा होणार आहे तशा प्रकारे तुम्ही लॅपटॉप असेल, मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही हे ऑनलाईन पद्धतीने पेपर सोडू शकता. याची फीस असेल 199 रुपये. ऑफरमध्ये त्या ठिकाणी आपण सुरुवातीला ज्यावेळेस लॉन्च करणार आहे त्यावेळेसुद्धा आपण ऑफरसुद्धा देऊया.
अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण आपण कोर्ससुद्धा घेऊन येत आहेत. तुमची अंगणवाडी मुख्यसेविकासाठी 80 गुणाची जर तुम्हाला परफेक्ट तयारी करायची असेल एकही प्रश्न न चुकता, तर हा तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. कोर्स जॉईन करण्यासाठी तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ज्यावेळेस कोर्स लॉन्च होईल त्यावेळेस सुद्धा मी डिटेल्समध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन देत राहील. आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अजूनपर्यंत लेक्चरला जर तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करा, जेणेकरून आपल्या लेक्चरचं जे टार्गेट आहे 100 लाईकचं तर 100 लाईक कंप्लीट होणं गरजेचं आहे. त्यानंतर सातवा प्रश्न पहा, राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना महाराष्ट्रामध्ये केव्हा लागू करण्यात आली? आता यामध्ये पहा, राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना महाराष्ट्रामध्ये केव्हा लागू करण्यात आली? 21 नोव्हेंबर 2013, त्यानंतर 22 नोव्हेंबर 2015, 24 नोव्हेंबर 2019 आणि 25 नोव्हेंबर 2022. तर याचं योग्य उत्तर असेल 21 नोव्हेंबर 2013 रोजी महाराष्ट्रामध्ये राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजनेची सुरुवात करण्यात आली. पहिल्या नंबरचं या ठिकाणी उत्तर बरोबर असेल. 21 नोव्हेंबर 2013 रोजी ही योजना सुरुवात करण्यात आली. तर या योजनेचा उद्देश काय होता? तर उद्देश असा होता की दारिद्र्य रेषेखालील आणि दारिद्र्य रेषेवरील अधिकाधिक नागरिकांना सर्वोत्तम वैद्यकीय सेवाचा लाभ घेता यावा यासाठी राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना महाराष्ट्रामध्ये सुरुवात करण्यात आली. आणि ज्यावेळेस ही योजना महाराष्ट्रामध्ये सुरुवात करण्यात आली त्यावेळेसुद्धा त्या कंपनी कोणती होती, तर कंपनीसोबतचा टायअप झालेला नॅशनल इन्शुरन्स कंपनीमार्फत ही योजना महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात आली. यामध्ये तुम्हाला एक लक्षात असावं की जे काही पहिले लाभार्थी होते, पहिले लाभार्थी या योजनेचे महाराष्ट्रातील शकुंतला भगत हे पहिले लाभार्थी आहेत. परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाणार नाही, पण हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे राजीव गांधी योजनेचे पहिले लाभार्थी कोण आहेत, तर शकुंतला भगत. अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवा. आजच्या या लेक्चरच्या माध्यमातून राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना, त्यानंतर एकात्मिक महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना या दोन्ही योजनेविषयी आपण माहिती पाहिली आहे. या बाहेरचा प्रश्न तुम्हाला विचारला जाणार नाही, त्यामुळं हे जरी तुम्ही केलं तर कंटिन्यू जर लेक्चर पाहिलं तर तुमच्या या ठिकाणी प्रश्न चुकणार नाही. अशाच महत्त्वपूर्ण लेक्चरसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा कोर्स बाय करायचा असेल तर Digital JK हे प्ले स्टोअर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. लवकरच कोर्स आपण लाईव्ह करणार आहे, हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. धन्यवाद, thank you.